नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे marathi kattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. Maharashtra स्टेट इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशन म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण यांच्या कंपनीमध्ये पाचशे चार पदांच्या विविध जागा या ठिकाणी उमेदवारांकडून मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन फॉर्म भरणार आहेत या ठिकाणी. तर आपण बघणार आहोत या ठिकाणी कोणती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीमधल्या जागा निघलेल्या आहेत, याला कोण कोण फॉर्म भरायला पात्र आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ. यामध्ये बघा, Maharashtra स्टेट इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशन यांच्याकडून नाही का जागा सुटलेल्या आहेत. सब्जेक्ट लिहिलेला आहे खाली publication of employment advertisement number चौदा दोन हजार चोवीस टू ट्वेंटी सिक्स दोन हजार चोवीस for civil cadre, finance and accounts cadre and security and enforcement cadre. तर हे तीन वेगवेगळे पद आहेत. सिव्हिल आहे, फायनान्स अँड अकाउंट्स आहे आणि सिक्युरिटी अँड इन्फोर्समेंट आहे. तर यामध्ये बघा खाली काय लिहिले, M S E T C L has published short advertisement for filling of various post as under. तर M S E T C L नी या ठिकाणी शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंट टाकलेली आहे. तर या शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये यांनी काय केलंय की नेम ऑफ पोस्ट टाकलेला आहे, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर टाकलाय, number of vacancies cat caste कॅटेगरीनुसार आणि दिव्यांग रिझर्वेशन टाकलेले आहे. तर यामध्ये आकडा जो आहे तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्यांनी जे नंबर ऑफ या ठिकाणी वॅकन्सीज टाकल्या त्या कास्टनुसार डायरेक्ट टाकलेले आहेत या ठिकाणी. या ठिकाणी बघा खाली आपण एक एक करून बघणार आहोत. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर स्टार्टिंगला दिलेले आहे पहिलं चौदा दोन हजार चोवीस सिव्हिल कॅडरसाठी आहे फक्त. तर सुप्रिटेंड सुप्रिटेंडिंग इंजिनियर सुप्रिटेंडिंग इंजिनियर सिव्हिलमध्ये या यामध्ये बघा नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत एस दोन आहेत, एस टी ला एक आहे, व्ही जे एन टी मध्ये ए जे येते त्याला एक जागा आहे. ठीक आहे, यामध्ये दिव्यांगांना जागा नाही. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर पंधरा दोन हजार चोवीस एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलसाठी व्ही जे वन आहे, ओबीसी मध्ये एक जागा आहे, एसईबीसी मध्ये एक आणि ओपन मध्ये एक, अशा मिळून चार जागा आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसाठी. त्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट नंबर सोळा दोन हजार चोवीस ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, यामध्ये बघा टोटल अठरा जागा आहेत. एस सी दोन जागा आहेत, एस टी ला एक जागा आहे, एन टी ला एन टी सी मध्ये एक जागा आहे, एन टी डी मध्ये एक जागा, एस बी सी एक, ओबीसी तीन आणि E W S two, S C B C two आणि ओपनला पाच आणि त्यामध्ये दिव्यांगांना एक जागा आहे. तर अशा मिळून टोटल अठरा जागा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा सतरा दोन हजार चोवीस advertisement number deputy executive engineer सिव्हिलमध्ये total सात जागा आहेत. S C, S T, N T D, E W S, S C B C या सगळ्यांना एक आणि ओपन मधून दोन, तसेच दिव्यांगामध्ये एक जागा आहे. या ठिकाणी पाच नंबरला बघा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर अठरा दोन हजार चोवीस असिस्टंट इंजिनियर सिव्हिल एकशे चौतीस जागा आहेत.
तर यामध्ये सगळ्यात जास्त जागा यालाच आहेत, एकशे चौतीस जागा असिस्टंट इंजिनियर सिव्हिलमध्ये. यामध्ये बघा त्याचं विवरण दिलेलं आहे. एस सी कास्टसाठी वीस आहेत, एस टी ला सात, व्ही जे ए मध्ये दोन आहेत, बी मध्ये तीन, एन टी सी मध्ये पाच, एन टी डी मध्ये तीन, एस बी सी मध्ये दोन, ओबीसी मध्ये अठ्ठावीस, ईडब्ल्यू एस मध्ये चौदा, एस सी बी सी चौदा, ओपन छत्तीस आहे. या ठिकाणी दिव्यांगांमध्ये पाच दिलेले आहेत. या ठिकाणी बघा तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी पाच नंबरला जे आहे असिस्टंट सिव्हिल इंजिनियर, त्याच्यामध्ये एकशे चौतीस जागा आहेत. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी जागा बघू शकतात. व्हिडिओच्या शेवटी याच्यामध्ये ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही कुठून मी डाउनलोड केली किंवा तुम्हाला कुठं ऑनलाईन मध्ये भरायचं आहे मी त्याची वेबसाईट दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. खाली बघा फायनान्स अँड अकाउंट कॅडर आहे, नंबर सहा एकोणीस, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दोन हजार चोवीस, assistant general manager F and A. ठीक आहे, याच्यामध्ये ओबीसी साठी एकच जागा आहे. त्यानंतर सेवन आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर वीस दोन हजार चोवीस, सिनियर मॅनेजर ओबीसी साठी याच्यात सुद्धा एकच जागा आहे. त्यानंतर आठ नंबरला एकवीस दोन हजार चोवीस मॅनेजरच्या जागा आहेत, यामध्ये सहा जागा आहेत. S C, S T, V J A, O B C आणि ईडब्ल्यू एस साठी प्रत्येकी एक एक जागा आणि एस सी बी सी ला सुद्धा एक जागा आहे. या ठिकाणी बघा नऊ बावीस ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दोन हजार चोवीस डेप्युटी मॅनेजर पंचवीस जागा आहेत यामध्ये टोटल, याच्यात जास्त जागा आहेत, पंचवीस आहेत. एस सी ला तीन आहे, एस टी ला दोन, व्ही जे ए मध्ये one, N T B one, N T D one, N S B C एक, ओबीसी मध्ये तीन जागा, ईडब्ल्यू एस मध्ये तीन, एस सी बी सी मध्ये तीन, ओपन मध्ये सात जागा आणि दिव्यांगांमध्ये एक जागा आहे. यामध्ये बघा दहा नंबरला तेवीस दोन हजार चोवीस upper division clerk F and A internal notification for departmental candidate. तर हे क्लर्कच्या जागा आहेत, याच्यामध्ये बघा सदोतीस जागा आहेत टोटल. एस सी कास्टला तेरा जागा आहेत आणि ओपन मधून चोवीस आहेत, असं टोटल मिळून सदोतीस आहेत. बाकीच्या कास्टला याच्यामध्ये जागा नाही. अकरा नंबर दोन ॲडव्हर्टाइजमेंट नंबर चोवीस दोन हजार चोवीस लोअर डिव्हिजन क्लर्क, यामध्ये बघा दोनशे साठ सगळ्यात जास्त जागा लोअर डिव्हिजन क्लर्क मध्ये फायनान्स अँड अकाउंट कॅडर मध्ये. तर याच्यामध्ये बघा दोनशे साठ कशा डिवाइड झाल्यात, एस सी ला चौतीस जागा आहेत, एस टी ला एकोणतीस, व्ही जे ए मध्ये बावीस, एन टी बी मध्ये अकरा, एन टी सी ला सहा, एन टी डी मध्ये तीन, एस बी सी एक, ओबीसी पंचेचाळीस, ईडब्ल्यू एस बावीस, एस सी बी सी एकोणतीस आणि ओपन मधून टोटल अठ्ठावन्न जागा. तसेच या ठिकाणी दिव्यांगांमध्ये अठरा जागा दिलेल्या आहेत. तर टोटल मिळून दोनशे साठ जागा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर चोवीस दोन हजार चोवीस लोअर डिव्हिजन क्लर्क साठी आहेत. या ठिकाणी बघा खाली थर्ड दिलेले आहे सिक्युरिटी अँड इन्फोर्समेंट कॅडर. यामध्ये बघूया बारा नंबरला बघा पंचवीस नंबर ॲडव्हर्टाइजमेंट दोन हजार चोवीस assistant chief security and enforcement officer, assistant chief vigilance officer, यामध्ये टोटल सहा जागा आहेत. एस टी ला दोन आहे, त्यामध्ये व्ही जे ला एक, ओबीसी ला एक आणि ओपनला दोन. या ठिकाणी thirteen number advertisement number twenty six दोन हजार चोवीस junior security and enforcement officer, junior vigilance officer तीन जागा, एस टी ला एक, व्हीजे व्हीजेएनटी मध्ये एक, ए मध्ये ओबीसी ला एक.
तर याप्रमाणे बघा, यांनी टोटल डिव्हिजन दिलेलं आहे किती जागेचं. तर टोटल मिळून जे पाचशे चार जागा आहेत ते या सगळ्यामध्ये डिवाइड केलेले आहेत. सिव्हिल कॅडर आहे, फायनान्स अँड अकाउंट कॅडर आहे, सिक्युरिटी अँड एन्फोर्समेंट कॅडर आहे. यामध्ये खाली बघूया. In this regards, candidates are informed under a detailed advertisement of all advertised post will be prepared in due to course and shall be displayed on the company website. तर याच्यामध्ये तयार होत आहे जे टोटल जागा टाकलेले आहेत त्याच्याशी रिलेटेड जे ॲडव्हर्टाइजमेंट असेल, रिलेटेड त्याचा जो काही डिटेल असतील, ठीक आहे, तर त्या आणखी कंपनीच्या वेबसाईटवरतीच टाकण्यात येणार आहे. खाली बघा, a U R L for submission of online application form is under construction. याची जी लिंक आहे ऍप्लिकेशन फॉर्म तयार करायची किंवा ऍप्लिकेशन ऑनलाईन भरायची, तर तयार होत आहे. Once it is done, it will be notified on company's website. ती झाल्याच्या नंतर कंपनीच्या वेबसाईटवरतीच टाकण्यात येणार आहे. ठीक आहे. यामध्ये थर्ड बघा, the candidates willing to apply this advertisement post are requested to check career and job opening recruitment notification page on company's website time to time. यामध्ये बघा, कंपनीच्या वेबसाईटवरती सगळ्या डिटेल व्यवस्थित पोहोचणार आहेत वेळेच्या वेळी. याच्यामध्ये बघा, ही ती जी ॲडव्हर्टाईज आहे त्याची लिंक मी तुम्हाला आता दाखवत आहे कशामध्ये आहे. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊनच हे सगळं चेक करायचं आहे. यामध्ये बघा, Maharashtra State Electricity Transmission Cooperative Limited यामध्ये ही जी वेबसाईट आहे याच्यावरतीच तुम्हाला यायचं आहे. वेबसाईट बघून घ्या. यामध्ये फेक काही न्यूज पण आलेले आहेत, तर तुम्ही व्यवस्थित याच वेबसाईटवरती येऊन घ्या. यामध्ये बघा, अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी दिसत आहे employ notification of employment advertisement civil cadre, finance and accounts cadre आणि सिक्युरिटी एन्फोर्समेंट. याच्यावरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ही ॲडव्हर्टाईज जी आहे ती डाउनलोड करायची आहे किंवा याच्याशी रिलेटेड जे नोटीस असतील ते याच्यामध्येच येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. त्याशी रिलेटेड जर नवीन न्यूज आली तर तुम्हाला ती कळवण्यात येईल. अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.